हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जा, म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील आणि तुम्हाला व्हिडिओची अपडेट मिळेल. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता इथे ना मी स्वयंपाकाची तयारी करते. तर बटाटे शिजवून घेतलेत कुकरला, तेच कुकरमधून काढून घेतले, कारण मग जरा थंड होतील आणि नंतर मग मला सालं त्याची काढता येतील. तर आज संडे होता ना, तर आज सगळं मग निवांतच चाललं होतं आणि म्हटलं की काहीतरी आज बनवूया, भाजी चपाती नको बनवायला. पण आज रविवार असला तरी काय असं मिसळपाव, वड्यापाव वगैरे किंवा मग मेंदूवडा, इडली सांबार असलं काही नाही बनवणार आहे मी. म्हटलं की जरा पराठे वगैरे बनवूया. आणि तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंच होतं की भरपूर सारी कोथिंबीर आणलेली आहे आणि निवडून स्वच्छ करून फ्रीजमध्ये ठेवले. पण कोथिंबीर जरी ठेवलेली असली स्वच्छ करून तरी ती किती दिवस राहणार ना व्यवस्थित, म्हणून ना मला तिलासुद्धा कारणी लावायचंच होतं. आता कोथिंबीरच्या वड्या करून करून तरी किती करायच्या. आणि तर मागेच ना कोथिंबीरच्या वड्या खाल्ल्याच होत्या, आता पुन्हा एकदा बनतीलच. पण म्हटलं की चला आता वड्या वगैरे काय नको आणि आपण ना पराठे करूया मस्त असे. पण म्हटलं की नुसत्या कोथिंबीरचे पराठे केले तर मुलं खातायत की नाही खातायत हा खूप मोठा प्रश्न होता. पण म्हटलं की चला आपण त्या कोथिंबीरीला ना लपवून छपवून टाकूया, त्यांना समजणारच नाही असं काहीतरी करूया. कारण काय असतं बघा, आपण जरी मोठे झालो म्हणजे मोठे आपण काय पण खाताना आपल्याला पण डोळ्यांना जर ते छान दिसलं, मस्त दिसलं आणि सुंदर दिसलं तर आपल्याला खाण्याची इच्छा होते. कारण पदार्थ ना जेवढा चवीला आपल्याला छान हवा असतो ना तेवढाच दिसायलासुद्धा सुंदर पाहिजे नाही का. तर मुलांचंसुद्धा तसंच असतं, बिचाऱ्या मुलांना तरी काय बोलणार. तर म्हटलं की चला कोथिंबीर नुसती दिसली तर कदाचित खायला ते नाराज होतील, म्हणून तोच पराठा आपण देखणा बनवूया. म्हणून मी ना इथे बीटाचा वापर केला आहे आणि बीटाची साल वगैरे काढून त्याला ना तुकडे करून घेतलेत आणि बटाटासुद्धा कापून ठेवला आहे. तर बटाट्याची आज मी भाजीच बनवणार आहे, पराठ्यांमध्ये काही घालणार नाही आहे मी बटाटा. तर इथे ना बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी मिरची आणि लसूण थोडा क्रश करून घेते. तर बटाट्याची भाजी मी कशी बनवते हे पण तुम्हाला मी शॉर्टकटमध्ये सांगेनच पुढे जाऊन.
तर कोथिंबीर आहे ना मी अर्धी जुडी घेतली होती, म्हणजे तीन कोथिंबीरच्या जुड्या मी खोडून वगैरे ठेवलेल्या होत्या एकाच एकत्रच, पण मी अंदाजाने एक अर्धी जुडीभर कोथिंबीर घेतली, धुतली चांगली स्वच्छ, पाणी काढून घेतलं आणि नंतर अशी चांगली बारीक कापून घेतली, जेणेकरून पराठे लाटताना ना काही प्रॉब्लेम नको व्हायला, नाही तर त्याचे देठ जर मोठे राहिले ना तर मग लाटता येत नाही आणि मग मधून पराठेसुद्धा फाटतात. तर होता होईल एवढी अशी बारीक चांगली क कापून घ्यायची. तर अर्धी जोडी आहे ही कोथिंबीर. तर चला रेसिपी करूया. तर इथे ना मी लसूण आणि मिरची वाटून घेतली होती बटाट्यासाठी. तर त्याच भांड्यामध्ये ना पीठ घालून घेतलं आणि त्याच्यामध्ये थोड्याशा मिरच्या आणि थोडासा लसूण घातला आहे. मिरची कमी जास्त करू शकता तुम्ही. आणि पाणी घालायचं आणि चांगली पेस्ट बनवून घ्यायची. मी पण पाणी घातलं होतं आणि चांगली मस्त स्मूथ अशी पेस्ट करून घेतली आणि ती कोथिंबीरमध्ये घालून घेतली. आता याच्यामध्ये ना मी गव्हाचं पीठ वापरले, दीड वाटी, मोठी वाटी होती, दीड वाटी गव्हाचं पीठ घातलं आणि ओवा घातला एक चमचा, हळद घातली आणि चवीनुसार मीठ घातलं. बस एवढंच घातलेलं आहे. पण जर तुम्हाला नुसत्या गव्हाचं नसेल करायचं तर तुम्ही ज्वारी, बाजरी, बेसन, ता तांदळाचं पीठ अशी सगळी पीठं मिक्स करूनसुद्धा ना याचं थालीपीठ करू शकता तुम्ही. पण मला आज पराठे करायचे होते ना, तर मी बाकीचे पीठं काही मिक्स केली नाहीत, फक्त गव्हाचंच पीठ घेतलं आणि अगोदर सगळं मिक्स करून घेतलं. नंतर मग मिक्सरच्याच भांड्यात पाणी घातलं आणि त्याच भांड्यातल्या पाण्याने ना आता ही कणिक मळून घेते. तर आपण नॉर्मली चपातीची कणिक कशी मळतो ना, बस त्याच टाईपमध्ये ही कणिक मळून घ्यायची, थोडं थोडं पाणी घालत. आणि हो सांगते तुम्हाला, तुम्हाला जर व्हिडिओमध्ये थोडा आवाज वगैरे येत असेल वाजवलेला वगैरे, तर आमच्या बाजूला ना गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला हॉलसुद्धा आहे, म्हणजे मंदिराच्या पाठी. तर तिथे ना आज लग्न आहे आणि तिकडचा सगळा आवाजसुद्धा येतो आहे आणि वाजवलेलंसुद्धा, त्याच्यामुळे कदाचित माझा आवाज म्हणजे तुम्हाला असं थोडा गडबड येत असेल, पण असं चला कणिक मळून झाले, तुम्ही बघितलंच. आणि एकदम सॉफ्ट अशी कणिक मळले चपातीच्या पिठासारखी. तर आता ठेवले ती साईडला, तुम्हाला दिसतेच आहे. तर फोन तर मा खूप उशीर चालू होता, म्हणजे ज मी कॉलवर बोलत होते ना तर खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच उशीर चालू होता. आता म्हटलं हा काय फोन लवकर ठेवला जाणार नाही, कारण आज ना सगळ्यांना सुट्टी होती ना, रविवार होता. तर आम्ही सगळे बहीण भाऊ ना कॉन्फरन्सवर बोलत होतो <laughs> आणि तर कधीतरी आमचं आम्ही सगळे मिळून ना असं कॉन्फरन्स कॉल करायचा आणि बोलत बसायचं. तर आता बोलण्यासारखे विषय आमच्याकडे तर भरपूरच असतात, पण थोड्या दिवसांनी तुम्हाला व्हिडिओ येतील आणि तेव्हा तुम्हाला समजेलच सगळं. तर चला कुठल्या तरी गहन विषयावर आमची चर्चा चालू होती असं समजा, आणि थोडी हसी मजा तर असतेच ना. तर इथे ना मी बटाट्याची भाजी बनवते आणि बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी तेल गरम केलं, मोहरी टाकली, कढीपत्ता होता पण कंटाळा केला मी टाकायचा कढीपत्ता. नंतर आहे ना लसूण आणि त्या मिरचीचं वाटण केलं होतं क्रश, ते टाकलं, ते भाजून घेतलं, हळद टाकली आणि बटाटा टाकणार, मीठ टाकणार आणि कोथिंबीर टाकणार. बस साधी सिंपल मी आज भाजी केली. आज मी याच्यामध्ये कांदा टोमॅटो काही घातलं नाही, पण मी नॉर्मली भाजी बटाट्याची कशी करते तुम्हाला थोडक्यात सांगते. जसं आपण मसाला डोसा बनवण्यासाठी भाजी बनवतो ना त्या टाईपमध्ये मी कधी पण या पिवळ्या बटाट्याची भाजी बनवते. तर पण आज ना मी एकदम साध्या सिंपल पद्धतीनं बनवली. तर फोनवर बोलता बोलता आहे ना पराठे मी बनवून घेतले होते सगळे, कारण जेवायला पण द्यायचं होतं मुलांना, खूप उशीर होत होता. तर बराच टाईम निघून गेलेला होता आणि मी सगळे पराठे करून घेतले आणि हे ना उरलेले शेवटचे दोन पराठे राहिलेत आणि तेव्हा मी हे शूट करायला घेते आणि शेवटच्या दोन पराठ्याचंच फक्त शूट झालं, नाही तर अगोदर ना त्या फोनवर बोलण्याच्या नादामध्ये आहे ना जमतच नव्हतं शूट करायचं पण आणि लाटायचं पण. तर कॉल फोन ठेवल्याच्या नंतरच मग मी हे दोन पराठ्यांचं शूटिंग घेतलेलं आहे. पण असो, तुम्ही बघितलंच की गोळा घ्यायचा, चपातीसारखंच लाटायचं आहे आपल्याला, आतमध्ये तेल लावायचं, पुन्हा गोळा करायचा आणि ना छोटा जरा लाटायचा आणि तव्यावरती जशी आपण चपाती भाजतो त्याचप्रमाणे आपण ह्याला भाजून घ्यायचं आहे. तेल, तूप, बटर काहीही लावा, मी बटरच बटरचा वापर केला होता, तर तुम्हाला जे आवडते ते लावा. तुम्ही या बट पराठ्यामध्ये ना चीजसुद्धा घालू शकता किंवा मग बटाटा, कोथिंबीर, बीट एकत्र करून पीठ मळा आणि तसे पण तुम्ही पराठे बनवून घेतले ना तरी चालतील, नाही तर बटाट्याची भाजी ह्या पिठाची ना वाटी करायची, म्हणजे जसं पुरण कसं भरतो तसं बटाट्याची भाजी भरायची आणि तसं पराठा तुम्ही लाटू शकता. किंवा जर बटाट्याची भाजी की स्किप करायची असेल, तुम्हाला दुसरी कोणती भाजी घालायची असेल तर तीसुद्धा तुम्ही वापरू शकता. पण मी आज तसं काहीच केलेलं नाही आहे. नॉर्मली कोथिंबीर बीटाचे पराठे केले आणि बटाट्याची भाजी त्याच्यासोबत बनवलेली आहे, चटणीसोबतसुद्धा छान लागते. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला मला सांगायला अजिबात विसरू नका. नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला उद्या भेटते, तोपर्यंत बाय बाय.